जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर आज भारतानं दिलंय ठोकून उत्तर. पाकिस्तानच्या 9 दहशतवादी तळांवर भारतीय वायुदलानं हल्ले करून ती ठिकाणं उद्ध्वस्त केली. पण यात एक वेगळी गोष्ट घडली. भारतानं पाकिस्तानवर फक्त बॉम्बच नाही, तर नरेटिव्हचाही स्फोट घडवलाय. काय आहे हा प्रकार, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. भारतीय वायुदल आणि लष्कराने मिळून पाकिस्तानात घुसून पीओकेत आणि सीमेलगत असलेल्या बहावलपूर, मुरिदके, कुलपूर सारख्या ठिकाणी लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद सारख्या संघटनांचे तळ नेस्तनाबूत केलेत आणि हे सगळं भारताच्या सीमेच्या आत राहून केलंय. पाकिस्तानच्या 25 कोटी नागरिकांच्या मनात भूकंप घडवणारा मनोवैज्ञानिक प्रहार. त्यानंतर नवी दिल्लीतील पत्रकार परिषदेत ऑपरेशन सिंदूरची माहिती देश आणि जगासमोर मांडण्यासाठी उभ्या होत्या एक मुस्लिम महिला कर्नल सोफिया कुरेशी आणि एक हिंदू महिला विंग कमांडर व्योमिका सिंग. दोन धर्म, एक वर्दी, एक आवाज, भारताची हीच खरी ओळख. हेच तर तोडायचं होतं दहशतवाद्यांना, पण भारतानं उलट एकता दाखवून पाकिस्तानच्या नरेटिव्हला चपराक लगावलंय. या पत्रकार परिषदेमागे एक मूक पण घणाघाती संदेश होता. पहलगाममध्ये पुरुषांना धर्म विचारून मारलं, त्या मानसिकतेला उत्तर म्हणून महिलाच पुढं होत्या. पाकिस्तान हिंदू मुस्लिम एकत्र राहू शकत नाहीत असं म्हणतो, पण भारत एकत्र उभा राहतो. पाकिस्तानी मुनीरची द्विराष्ट्र सिद्धांताची भाषा भारतानं एका परिषदेत संपवले. हे आहे नरेटिव्ह स्ट्राईक, 100% प्रिसिजन टार्गेटिंग. यासाठी भारतीय लष्कर, संरक्षण मंत्रालय आणि सरकारचं कौतुक केलंच पाहिजे. कोण आहेत कर्नल सोफिया कुरेशी? गुजरातच्या वडोदऱ्यात जन्म, बायोकेमिस्ट्रीत पदव्युत्तर शिक्षण, 1999 मध्ये ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीतून लेफ्टनंट म्हणून सैन्यात प्रवेश, 2006 मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या कॉंगोमधील शांतता मोहिमेत सहभाग, 2016 मध्ये भारताच्या लष्करी सरावात नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी. पुरस्कार, प्रशंसा, देशसेवा यांचं आयुष्य म्हणजे पराक्रमाची शृंखलाच. आणि विंग कमांडर व्योमिका सिंग म्हणजे आकाशातली रणरागिणी, एक अत्यंत प्रशिक्षित हेलिकॉप्टर पायलट. NCC पासून हवाई दलापर्यंत प्रवास, चेतक आणि चित्ता हेलिकॉप्टर उडवून अरुणाचलमधील कठीण मोहिमा पार पाडल्या. 2019 पासून पायलट, 2020 मध्ये दुर्गम भागात ऑपरेशनचं नेतृत्व केलंय. दहशतवाद्यांनी धर्म पाहून माणसं मारली, भारताने मात्र धर्म न पाहता भारतमातेच्या वीर कन्यांना देशासमोर उभं केलं. हे आहे नवं भारत, जो केवळ युद्ध जिंकत नाही तर मनही जिंकतो. operation sindoor फक्त बॉम्बगिरी नव्हे, तो आहे विचारांचा स्फोट, जो भारताला एकत्र आणतो आणि पाकिस्तानला दणका देतो. हे आहे नव्या भारताचं उत्तर. शांतता आमचं बळ, पण गरज पडली तर आम्ही सीमारेषा ओलांडूनही उत्तर देतो. operation sindoor केवळ एक हवाई हल्ला नव्हे. पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्याला भारतानं फक्त बंदुकीनं नाही, तर बौद्धिक आणि भावनिक पातळीवरही चोख प्रत्युत्तर दिलंय. ज्यांनी धर्माच्या नावावर फूट पाडायचा प्रयत्न केला, त्यांना उत्तर देण्यासाठी एक मुस्लिम कर्नल आणि एक हिंदू विंग कमांडरनं संयुक्त परिषद घेतली. याहून मोठा संदेश काय असू शकतो? हे आहे भारत, जिथे बाई बंदूकही चालवते आणि देशाचं प्रतिनिधित्वही करते, जिथे धर्म नव्हे तर ध्येय सर्वात मोठं असतं आणि जिथे हल्ला होतो तिथे उत्तरही ठासून दिलं जातं. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.